नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
खानाच्या मोहिमेत राजांना 75 हत्ती, 4000 घोडी, 1200 उंट, त्याखेरीज शेकडो तोफा, उंची कापड, जडजवाहीर आणि अगणित संपत्ती मिळाली. विजापूरच्या बलाढ्य सेनांनी आपल्या सैन्यासह धुळीला मिळाल्याची वार्ता ऐकून विजापूर दरबारानं हाय खाल्ली असेल. याचा फायदा घेऊन राजे विजापूरच्या मोहिमेवर निघाले. विजापूरकरांचे उरलेले गड ताब्यात घेण्याचा हाच मौका होता. राजे मासाहेबांना म्हणतात, मासाहेब, हा विजय फार मोठा नाही. हे चढाईच्या धोरणात जिंकलेलं एक प्यादं आहे. खऱ्या लढाईला अजून अवकाश आहे. अफजल म्हणजे गोमाचं पाय आहे. हा मोडल्यानं काशी सुरक्षित होत नाही. आमच्या विजयाचं नातं त्या औरंगजेबाच्या पराजयात गुंतलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी राजे पन्हाळा मोहिमेवर आपल्या फौजेनिशी बाहेर पडले. विजयी सेनापती नेताजी पालकर मुजऱ्याला आले. राजांनी त्यांना मानवस्त्र देऊन सन्मान केला. राजे म्हणाले, तुमचा पराक्रम ऐकून आम्हाला आनंद झाला. फाजल खान पळून गेला याबद्दल दुःख नाही, पण फितूर खंडोजी खोपडा पळून गेल्याचं वाईट वाटत आहे. जातो कुठे तो, एक ना एक दिवस येईल. महाराजे, कर्ज आहे. खानाचे सरदार जाधवराव पांढरे, खराटे व सिद्धी हिलाल शरण आले आहेत. आपल्या दर्शनाला ते येऊ इच्छितात. पराजित झालेले सरदार राजांच्या दर्शनाला आले. राजे म्हणाले, आमचं तुम्हाला अभय आहे. परकीयांच्या सत्तेचा लोभ घेऊन स्वकीवर तुम्ही चालून आलात. खानाचं वैर होतं ते मिटलं. आमचं तुमच्यावर राग नाही. तुम्ही आमच्या मनाला येईल ते करायला मोकळा आहात. सरदारांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. जाधव पुढे येऊन म्हणाले, राजे, जोवर कोणी शास्ता नव्हता तोवर पातशहाची चाकरी केली. आता स्वराज्यासाठी पराक्रम करणी लागावा असं आमच्या सर्वांच्या मनात आहे. स्वराज्याला मिळेल तेवढी मदत हवी. तुम्ही आला तर आम्हाला आनंदच आहे. आमचं बळ आणखीन वाढेल असं आम्ही समजू. जाधव, पांढरे, खराटे आनंदाने राजांच्या फौजेत सामील झाले. सिद्धी हिलाल मात्र कावरा बावरा होऊन उभा होता. राजे हसत सिद्धीला म्हणाले, हिलाल, तुमची पोलादी झडप आम्हाला माहीत आहे. कोणत्याही धर्माशी आमचं वैर नाही. आमच्या पदरी जसे हिंदू आहेत तसेच मुसलमानही आहेत. तुम्ही आम्हाला मिळाला तर त्यापरता आनंद नाही. भारावलेल्या सिद्धी हिलालाने राजनिष्ठेची तलवार राजांच्या पायी ठेवली. राजांनी ती उचलून आपल्या हाताने सिद्धीच्या दुशेल्यात खोवली. राजे सरदारांना म्हणाले, आज आम्ही कूच करणार, तुम्ही तर जिथं होता तिथंच राहा. हा सर्व मुलूक सांभाळा. आम्ही मुलुखगिरीहून परत येईपर्यंत या मुलखाची जबाबदारी तुमची. तुम्ही आम्हास इनामे वरताल तर आम्ही तुम्हास अंतर देणार नाही. परत येऊ तेव्हा तुमचं काम पाहून हुद्दा मान देऊ. शरणागत आलेल्या खानाच्या सैन्याला राजांनी आपल्या सैन्यात सामील करून घेतले. राजांनी मोरोपंतांना आज्ञा केली, पंत, पुणे, इंदापूर, चाकण, सुपे, बारामती या भागातील हिंदू व मुसलमान यांना जी इनामे आहेत, अफजल खानाच्या आधी चालत आली आहे, त्यांना धक्का लावू नका, ती तशीच चालवा. आम्ही परत आल्यावर आम्हाला आठवण करून द्या, तसे हुकूम आम्ही जारी करू. नेताजींकडे वळून राजे म्हणाले, नेताजी काका, कूच करण्याचा डंका वाजवायची आज्ञा द्या. महाराज, क्षमा असावी, पण बेत कळला नाही. तुम्ही तर सेनापती, तुमच्यापासून बेत दडवून ठेवून कसं चालेल? खानामुळे आमच्या मुलखात जो उपद्रव झाला त्याची भरपाई ही आदिलशाही मुलखातूनच झाली पाहिजे. पन्हाळा हा आदिलशाहीचा किल्ला आहे, तो स्वराज्यात मिळवण्याचं आमचं स्वप्न आहे. चंदनवंदनपासून सुरुवात करून पन्हाळा पावतो तोपर्यंत विश्रांती नाही. चंदनवंदन किल्ल्याची नाकेबंदी करून राजांच्या फौजेने वाई प्रांत व्यापला. दक्षिणेकडे खटाव, मायणी, वाळवे, कर्हाड या भागात खंडणी वसूल केली. तिथून राजांनी सुपे गाठले. उरणकवडेचा सर्व भाग राजांनी घेतला. अफजल खानाच्या व वधाची पराजयाची वार्ता कानी पोहोचते न पोहोचते तोच मागून शिवाजी आला ही बातमी येऊन थडगे. सारे बळ क्षणात सरून जाई आणि राजांच्या पुढे शरणागती पुकारण्याची जशी चुरसच लागे. पन्हाळा काबीज झाला. विजापूरकरांचा कौस्तुभ राजांनी जिंकला होता. या गोष्टीतून आपल्याला एक माहीत होईल की अफजल खानाच्या वधानंतर शिवाजी राजे न थांबता सलग 18 दिवसात पन्हाळा किल्ला हा स्वराज्यात आणला, जिथे अफजल खानाने महाराजांवर कूच करण्यासाठी जी संपत्ती, जे सैन्य त्यांनी स्वराज्यात आणले होते पराक्रम करण्यासाठी, त्याचाच शिवाजी महाराजांनी बिमोड करून ते आपल्या स्वराज्यात आणले. जय जिजाऊ, जय शिवराय, जय.